नमस्कार. श्रावण चालू आहे आणि अर्थातच श्रावणाचे उपवासही चालू आहेत. तर उपवासामध्ये सर्वांना आवडणारा असा पदार्थ म्हणजे साबुदाणा वडा. तर आज मी तुम्हाला खुसखुशीत, खमंग आणि एकदम चविष्ट बनणारे साबुदाणे वडे यांची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार. तर चला तर मग वेळ न करता रेसिपी बघूया.
इथे मी उकडलेले बटाटे घेतलेत सालं काढून. साबुदाणा दोन तास भिजत ठेवला होता, त्यानंतर त्याचं पाणी काढून घेतलं आता मी. इथे शेंगदाण्याचं कूट करून घेतलं आहे, आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे, मीठ घेतलं आहे जरासं चवीपुरतं, कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, मिरची एकदम बारीक चिरून घेतलेली आहे आणि इथे कढीपत्ता एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. उकडून घेतलेला बटाटा आता मी बारीक किसून घेते. हे बघा, तो व्यवस्थित किसून घ्या तुम्ही. आणि हे आता तयार झालेलं आहे. त्यामध्ये आपण साबुदाणा भिजत ठेवला होता तो घालते मी इथे. साबुदाण्यासोबतच इथे शेंगदाण्याचं कूट घालून घेते. जाडसर दळलेलं आहे हे कूट. आता मी त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घेते इथे. हे बघा, जास्त नाही, थोडीच घ्यायची आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेते ह्यावरती. आता मीठ टाकून घेते, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. मिरची घेतली एक बारीक चिरून आणि कढीपत्ता बारीक कापलेला आहे तो घेते. आता हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मळून घ्या, जसं आपण कणिक मळतो तसंच हे मळून घ्या. हे बघा, गोळा आता इथे तयार झालेला आहे. हा पाच ते दहा मिनटं रेस्ट करायला ठेवा. रेस्ट करून झाल्याच्यानंतर मी बघा इथे त्याच्या आता वडे थापून घेते. हातावर थोडासा गोळा घ्यायचा आहे आणि तो हातावर छान असा थापून घ्यायचा आहे. हे बघा, व्यवस्थित त्याला आकार द्या, जास्त जाड किंवा जास्त पातळ पण नको. हा दुसरा मी तुम्हाला आता इथे दाखवते. व्यवस्थित त्याला बांधून घ्या. हे बघा, साईडहून पण व्यवस्थित त्याला आकार द्या नीट असा. छान दिसतात आता हे वडे तयार झालेले आहेत. आता मी हे तळा तळायला ठेवते. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता मी हा एक एक वडा तुम्हाला याच्यात तळून दाखवणार आहे. गॅसची फ्लेम एकदम मध्यम ठेवायची आहे. जर तुम्ही एकदम लो फ्लेम ठेवलीत तर वडे तेल खूप शोषून घेईल, त्यासाठी जास्त हाय पण नाही ठेवायची, मध्यम ठेवायची आहे. हे बघा, चांगला असा गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता कसा कलर येऊन दिला आहे मी, छान असा. हा दुसरा मी तुम्हाला आता तळून परत एकदा दाखवते, बघू शकता इथे तुम्ही. आणि वरून थोडंसं तेल त्याच्यावर टाकायचं आहे चमच्याने, जेणेकरून ते व्यवस्थित दोन्ही बाजून शेकला जाईल. हे बघा, हा दुसरा झालेला आहे आपला वडा. हे बघा, आता बाकीचे वडे करून घेतलेले आहेत मी इथे. तुम्ही इथे बघू शकता त्याचा आवाजसुद्धा येतोय. हे बघा, तर तयार झालेली आहे आता आपली डिश. तुम्ही याला चटणी किंवा दहीसोबत सर्व करू शकता.
तर मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.